नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की वसुंधराचं सत्य घरातल्या सर्वांसमोर आता आलेलंच आहे आणि मानिनीने सुद्धा वसुंधराच्या कानाखाली जोरात ठेवून दिलेले आहे. खूप पाहण्यासारखा आजचा हा एपिसोड आहे. आपण पाहत आहोत की मिथुनने जेव्हा पिहूच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेला जो व्हिडिओ असतो तो सर्वांना दाखवला आणि फायनली वसू आत्या एक्सपोज झालेली असते. आता काव्याला खूप राग येतो आणि काव्या तिच्या अंगावरती धावून जाते आणि म्हणते, तुमच्यामुळेच आमच्या चौघांच्या आयुष्याची वाट लागली, असं म्हणत वसू आत्याचा गळा दाबू लागते आणि इतकं प्रचंड दाबते की घरातील सगळेजण तिला म्हणतात सोड. जीवासुद्धा म्हणतो, अगं काव्या काय करतेस तू, सोड. इतक्यात नंदिनी मोठ्याने ओरडते, काव्या सोड. तेव्हा काव्या वसुंधराचा दाबलेला गळा सोडते. आता वसूला असं वाटतं की नंदिनीने पाणी ऑफर केले म्हणजे माझ्या तोंडावरती टाकणार, म्हणून ती तोंड झाकून घेते. परंतु नंदिनी तिला पिण्यासाठी तिने पाणी आणलेलं असतं.